महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. छगन भुजबळ हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अस्वस्थ आहेत. त्यामुळे छगन भुजबळ हे पुन्हा एकदा घर वापसीच्या तयारीत आहेत. छगन भुजबळ यांनी ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि मिलिंद नार्वेकर यांची भेट घेतल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची मोठी पडझड झाल्यानंतर छगन भुजबळ पक्ष नेतृत्वावर नाराज असल्याच्या बातम्यामुळे ही भेट महत्त्वाची ठरत आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांची पुन्हा एकदा शिवसेना पक्षात घरवापसी करण्याबाबत आणि ज्येष्ठ नेतेनुसार त्यांना सामावून घेण्याबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांशी त्यांची प्राथमिक बोलणी सुरू आहेत. खरंच छगन भुजबळ हे ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील का, यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.